आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
कुळदेवतेच्या घटस्थापनेकरता आलेल्या रोहा तालुक्यातील धाटाव गावचे सामाजिक कार्यकर्ते भागोजी खैरे यांच्यावर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोटनेर नाक्यावर अक्षरशः काळाने घाला घातला. मुंबई बाजूकडून माणगाव बाजूकडे भरधाव वेगाने निघालेल्या फोर्ड कंपनीच्या इंडिवेअर टायटेनियम कारने दुचाकीवर असलेल्या खैरे यांना मागून जोरदार धडक दिल्याने दुचाकीसह त्यांना अक्षरशः अंदाजे तीनशे मीटर फरफटत नेले. डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झालेल्या खैरे यांना नजीकच्या इस्पितळात उपचारासाठी आणले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर कारचा चालक आणि सहकारी यांनी घटनास्थळावरून पळ काढला असून फरार झाले आहेत. मात्र वारंवार होत असलेल्या या गंभीर अपघातांमुळे मुंबई गोवा महामार्गावरील रक्ताचा अभिषेक थांबणार तरी कधी, असा सर्वसामान्य नागरिक वर्गातून सवाल होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर नजीक पोटनेर गावात रोहा तालुक्यातील धाटाव गावचे सामाजिक कार्यकर्ते भागोजी मालू खैरे वय सदुसष्ट हे आपल्या हिरो होंडा कंपनीची फॅशन प्रो क्रमांक एम एच शून्य सहा बी सी चौदा शून्य पाच या दुचाकीवरून आज आपल्या कुळदेवतेच्या घटस्थापनेकरता एकटेच निघाले होते. मुंबई गोवा महामार्गावर पोटनेर गावानजीक आले असता रस्त्याच्या डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जाण्यासाठी थांबून मागून कोणीही येत नसल्याची खात्री करीत इंडिकेटर देत रस्ता पार करत असताना मागून भरधाव वेगाने बेदरकारपणे हायगईने रस्त्याकडे दुर्लक्ष करून निघालेल्या फोर्ड कंपनीच्या इंडिवेअर टायटेनियम कार क्रमांक एम एच शून्य दोन ई ई पंच्याहत्तर वीसने दुचाकीवर असलेल्या खैरे यांना मागून जोरदार धडक दिली. जबरी धडक बसल्याने दुचाकीसह त्यांना अक्षरशः अंदाजे तीनशे ते चारशे मीटर अंतरावर फरफटत नेले. रस्त्यालगत झालेल्या अपघाताच्या जोरदार आवाजाने भयभीत झालेल्या ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी त्यांच्या डोक्याला, नाकाला आणि हातापायाला गंभीर दुखापत झालेल्या खैरे यांना नजीकच्या इस्पितळात उपचारासाठी आणले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान या अपघाताची प्रत्यक्षदर्शी उमेश शंकर खैरे वय चाळीस वर्ष, राहणार धाटाव, तालुका रोहा यांनी माणगाव पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. कुलदेवतेच्या स्थापनेकरिता पोटनेर गावात आलेल्या खैरे यांच्या दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. तर गंभीर दुखापत झाल्याने जागोजागी रक्त सांडलेले पाहावयास मिळाले.
देवाच्या पूजेसाठी आणलेले साहित्यही इतरत्र पडलेले दिसून आले. घडलेल्या अपघाताबाबत माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताबाबत माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. मात्र सामाजिक आणि समाज उपयोगी कार्यक्रमात हिरहिरीने सहभागी होणारे आमचे खैरे अण्णा आज आमच्यात नाहीत याचे अतीव दुःख असून मन मानायला तयार नाही असा शोक अनेकांनी व्यक्त केला. त्यांच्या पार्थिव देहावर असंख्य नातेवाईक, चाहते, मित्रपरिवार, ग्रामस्थांच्या उपस्थितीत धाटाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बी बी एल न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.